KP news channel.
नमस्कार, केपी न्यूज चॅनलमध्ये मी सपना गायकवाड आपले स्वागत करते. आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीने भाविकांसाठी फराळ व पाणी वाटप. आषाढी एकादशी निमित्त छोट्या पंढरपुरात येणाऱ्या भाविकांसाठी आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीने बक्कलवाल नगर, कमळापूर फाटा, रांजणगाव फाटा, रांजणगाव, जोगेश्वरी आदी ठिकाणी आज फराळ व पाणी वाटप करण्यात आले. आमदार सतीश चव्हाण यांनी स्वतः विविध ठिकाणी उपस्थित राहून भाविकांना फराळ वाटप केले. आषाढी एकादशी निमित्त छोट्या पंढरपुरात दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाविकाची अलोट गर्दी पाहण्यास मिळाली. जिल्हाभरातून लाखो वारकरी भाविक विठुनामाचा गजर करत पालखीसह छोट्या पंढरपुरात दाखल झाले. बक्कलवाल नगर, कमळापूर फाटा, रांजणगाव फाटा, रांजणगाव, जोगेश्वरी येथे आमदार सतीश चव्हाण यांच्या वतीने भाविकासाठी साबुदाणा खिचडी, केळी, पाणी बॉटल वाटप करण्यात आले असून वारकरी संप्रदायाला सेवेला फार महत्व आहे. त्यात वारी काळात सेवा करण्यासाठी हजारो हात सरसावतात. आषाढी एकादशी निमित्त आज वारकरी भाविकांची मनोभावे सेवा करण्याची संधी मिळाल्याची प्रतिक्रिया आमदार सतीश चव्हाण यांनी फराळ वाटपाप्रसंगी बोलताना व्यक्त केले. तसेच लाभ घेतला असून या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अंकुश काळवणे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष रमेश निचित, खुलताबाद महिला तालुका अध्यक्ष सुनीता आव्हाडे, भारत गरड, सुरेश बोकन, रोहित जाधव, विलास सौदागर, सुरेश बोराडे, धनराज थोरात, कृष्णा घायतडकर यांची उपस्थिती होती. तसेच सर्व केपी न्यूज चॅनलच्या व्ह्युअर्सला आषाढी एकादशी निमित्त सर्वांना शुभेच्छा.